पटेल शिव्या द्यायच्या, बोंबलायचंय, आनंद साजरा करायचा आहे आणि यांना असा मोडका तोडका संसार करण्यासाठी शिव्या लोकांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
विजवून टाका ती.
नाही, पण सर्वांनी आहेर द्यायचा आहे. शेवटची मंगलाष्टिका या ठिकाणी सादर होत आहे. शेवटची. आता सावध सावधान, विधानसभा समीप आली असे. तुम्ही कितीही फसवणूक केली तरी गरजवंत मराठे जाणून असे. पाडा आणि मतदान करा गरजवंतासे, यांची अवकात विधानसभेत दिसणार असे. लाड दरेकर महाजन कितीही भुकारे, भुजबळ आणि कोंबडी चोरांची पिल्लानो, एकटाच मनोज दादा तुम्हाला भारी आहे रे. सदावर्ते लक्ष्मण हाके आणि परिणय फुके, उद्धव शरदराव आणि वडेट्टीवार असे, फडणवीस अजित पवार एकनाथ असे. गरजवंत मराठ्यांना आरक्षण देणारा देणारा आहात का नाही? नसता तुमची अशीच टिंगल टवाळी आम्ही करणार आहोत. कुर्यात सदा अमंगल.
माग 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 सरका, माग माग सरका.
आघाडी सरकार, महायुती सरकार व महाविकास आघाडी सरकार ही दोन्ही एकच भामटेत. तुम्ही दोघांचा बी एकच रोल आहे या मराठा आरक्षणामध्ये. तुम्ही दोघंही याचा सोक्ष मोक्ष लावत नाहीत, म्हणून आम्ही तुमच्या दोघांचं बी लग्न लावलंय. आता दोघ जण आनंदाने नांदा, आनंदाने संसार करा. आता येत्या विधानसभेला तुम्हाला आम्ही दाखवतो. बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय.